नागपंचमीसाठी उखाणे. नागपंचमीच्या सणी सख्या पूजती वारुळाला, नागपंचमीच्या सणी सख्या पूजती वारुळाला, रावांविना शोभा नाही वैभवाच्या देऊळाला. महादेवाच्या मंदिरावर सोन्याचा कळस, श्रीहरीला वाहते प्रेमाने तुळस, तुळशीला बाई सुंदर असे वृंदावन, प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावनभूमी तपोवन, तपोवन साधू संतांची भूमी महान, गोदावरी भागवते नाशिककरांचे तहान. नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नाशिकच्या सौंदर्याला नाही कशाचीच तोड. सौंदर्य सौंदर्य देखणं माझं रूप, देवपूजा करते लावून अगरबत्ती आणि धूप. देवब्राह्मणांच्या साक्षीने रावांसोबत फेरे घेते सात. आणि मागते जन्मभरासाठी हात. श्रीमंतीचा करू नये गर्व, गरिबांना द्यावी सवलत. श्रीमंतीचा करू नये गर्व, गरिबांना द्यावी सवलत, राव हीच माझी खरी दौलत. मुले सुना जावई श्रीमंती माझी, मुले सुना जावई श्रीमंती माझी, राव झाले आजोबा मी झाले आजी. जाईजुईच्या झाडाखाली नाग नागिनची वस्ती, जाईजुईच्या झाडाखाली नाग नागिनची वस्ती, रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती. नागपंचमीच्या शुभदिनी पूजा करते नागदेवतेची, नागपंचमीच्या शुभदिनी पूजा करते नागदेवतेची, जन्मभर काळजी घेईन रावांच्या आरोग्याची. शंकराच्या पिंडीवर डोलतो नाग, शंकराच्या पिंडीवर डोलतो नाग, रावांचं नाव घेते मी सोडलाय राग. नागपंचमीच्या सणाला नागाची पूजा मी करते, नागपंचमीच्या सणाला नागाची पूजा मी करते, रावांना सुखी ठेव हेच ईश्वराला मागणी मागते. पंचमीचे खेळ खेळून दमल्या सर्वजणी, पंचमीचे खेळ खेळून दमल्या सर्वजणी, रावांचे नाव घेऊन गाते मी नागपंचमीची गाणी. फुलांचा हार व्रताचं सार, फुलांचा हार व्रताचं सार, रावांचं नाव घेताच मिळतं आनंद अपार. तुळशीला वाहते मी झरा, तुळशीला वाहते मी झरा, रावांसारखा नवरा नाही सारा.
कुंकवाच्या करंडीत सोनं, कुंकवाच्या करंडीत सोनं, राव आहे माझं जीवनाचं धन. बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, बकुळीचे फूल सुकले नाही तरी जात नाही सुगंध, रावांसाठी माहेर सोडले तरी तुटत नाहीत ऋणानुबंध. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान, अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान, रावांच्यामुळे मिळाला सौभाग्याचा मान. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची तुळजाभवानी, जेजू जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची तुळजाभवानी, रावांची आहे मी अर्धांगिनी. हातात हिरवा चुडा गळ्यात शोभते ठुशी, हातात हिरवा चुडा गळ्यात शोभते ठुशी, रावांचे नाव घेते नागपंचमीच्या दिवशी. सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंब यांची सून. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, रावांचं नाव घेते सून मी या घरची. लग्नामध्ये लागतात हार आणि तुरे, लग्नामध्ये लागतात हार आणि तुरे, रावांचं नाव घेण्याचा आग्रह आता पुरे. ओल्या चिंब केसांना टावेल घ्या पुसायला, ओल्या चिंब केसांना टावेल घ्या पुसायला, रावांचे नाव घेते पैठणी द्या नेसायला. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते नागपंचमीच्या दिवशी. नदीच्या काठावर कृष्ण वाजवतो बासरी, नदीच्या काठावर कृष्ण वाजवतो बासरी, रावांसोबत मी आले सासरी. पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता, पुरुष म्हणजे सागर स्त्री म्हणजे सरिता, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. शुभ फुलांच्या मखमलीवर शुभमंगल झाले, शुभ फुलांच्या मखमलीवर शुभमंगल झाले, रावांची मी छाया होऊन सप्तपदी चालले.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. मॉलमध्ये जायला तयार होते मी झटकन. मॉलमध्ये जायला तयार होते मी झटकन. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात. हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात. रावांच्या जीवनात लाविते प्रीतीची फुलवात. साताऱ्याचे पेढे नाशिकचा चिवडा. साताऱ्याचे पेढे नाशिकचा चिवडा. राव मला तुम्ही जन्मोजन्मी निवडा. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. आकाशाच्या अंगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश. आकाशाच्या अंगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश. रावांचे नाव घेऊन करते त्यांच्या हृदयात प्रवेश. गृहकामाचे शिक्षण देते माता. गृहकामाचे शिक्षण देते माता. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे. रावांचे नाव घेते मंगळागौरी पुढे. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.